नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख पहिल्याच निवडणुकीत दमदार विजयी. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक चांगलीच गाजली. ग्रामपंचायत मतदारसंघात आमदार सुभाष देशमुख यांनी बाजी मारली, पण सोसायटी मतदारसंघात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलनं जोरदार मुसंडी मारत विजय मिळवला. या निवडणुकीत सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख यांच्याकडे. त्यांची सार्वजनिक पहिलीच निवडणूक होती आणि ही निवडणूक सुभाष देशमुख यांच्या प्रतिष्ठेची झाली होती. बापूंनी यासाठी अनेक मोठ्या राजकीय नेत्यांची हातमिळवणी केली. विशेष म्हणजे आमदार विजयकुमार देशमुख आणि बापूंचं मनोमिलन हे सर्वात मोठं वैशिष्ट्य या निवडणुकीचं ठरलं. मनीष भैया स्वतः निवडणुकीत उभे असल्यानं युवा कार्यकर्त्यांनी सुद्धा अतिशय झोकून देत काम केलं आणि त्यांची पहिलीच निवडणूक असल्यानं भाजपच्या कार्यकर्त्यांनी गाफील न राहता काम केल्याचं पाहायला मिळालं. रोहन देशमुख हे सुद्धा या निवडणुकीत सक्रिय दिसून आले.